तानाजी सावंतांनी केलेल्या विधानाला अजित पवारांनी प्रत्युत्तर दिले. कुणी काही बोलल्यानं अंगाला भोकं पडणार नाहीत अशी संतप्त प्रतिक्रिया Ajit Pawar यांनी दिली. तानाजी सावंतांनी Ajit Pawar गटावर टीका केली होती. त्यांच्या या विधानाला आता Ajit Pawar यांनी स्वतः उत्तर दिलं. कुणी काही बोलल्यानं अंगाला भोकं पडणार नाहीत अशी संतप्त प्रतिक्रिया Ajit Pawar यांनी दिली.
रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्यावाला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. ते काय 15-20 वर्षाचं पोरगा आहे ना, आता तू असं कर, बापाला थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
मला बाकीचं काही बोलायचं नाही. मला माझ्या पुरतं बोला. त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, मला काही कुणाशी घेणं देणं नाही. मी जनसन्मान यात्रेच्या सुरुवातीलाच ठरवलेलं आहे, मला कुणावर टीका करायची नाही. मला कुणी काही बोललं तर माझ्या अंगाला काही भोकं पडत नाही.
Zee 24 taas.